अत्यंत दुर्दैवी घटना काल ले लिया है। ते एक राजकीय आंदोलन दरमियान का प्रश्न निर्माण पुलिस ने योग्य वे हस्तक्षेप कर कारवाई के लिए परिस्थिति आला होता दो पक्षां जी फिर आला होता अनुषगा पक्षा विरुद्ध गुना दाखिल कर आता हे प्रक प्रत्येक हे प्रकरणबद्दल अशा कोणताही अँटिसिपेशन किंवा इंटेलिजन्स नव्हता की या अशा प्रकारचे आंदोलनमध्ये अशा काही घटना घडतील आता ही घटना पु प पुन्हा शहरात होऊ नये यासाठी पूर्ण अशा प्रकारचे आंदोलन ठिकाणीचे आढावा घेण्यात येत आहे याचे नंतर कोणताही राजकीय पक्षाचे कार्यालय किंवा निवासस्थान किंवा इतर पदाधिकाऱ्यांचे कार्यालय इत्यादीवर कोणत्याही प्रकारचे आंदोलनला परवानगी देणार नाही आणि अशा प्रकारचे आंदोलन कुठे होऊ शकतं याचे आम्ही प्रॉबेबल ठिकाण निश्चित करून पूर्ण त्याच्याबद्दल एक अरेंजमेंट तयार करण्यात येत आहे त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येत आहे जे घटना घडलेली आहे त्यामध्ये प्रत्येक जे कोणी दोषी आहे विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि पुढे अशा घटना होता कामा नये यासाठी पुणे शहर पूर्ण खबरदारी घेत आहे जे स्टेटमेंट आमच्याकडे आला होता त्या अनुषंगाने स्टेटमेंटची प्राथमिक स्टेट त्याचे जे जे स्टेटमेंट आमचे कडे तक्रार अनुषंगाने प्राप्त झाली होती त्याचे प्राथमिक अवलोकन करून ज्यांचे ज्यांचे विषय त्या मध्ये रोल करण्यात आला होता आरोपीचे कॉलम मध्ये घेण्यात आलेली आहे पुढचे तपासामध्ये प्रत्यक्ष कोणाकोणाची चूक आणि जबाबदारी आहे ते चूक आहे त्याची जबाबदारी निश्चित करून कायदेशीर कारवाई करण्यात आली यापुढे परवानगी अशा मागितली आहे पक्ष झाल्यावर आंदोलन करण्याचा यापूर्वी दिले गेले नाहीत काल असं काय घेतलं की तुम्हाला त्यांना एकदम काँग्रेस शेजारी आंदोलन करायला लावतो ते आ मी जशा सुरुवातीला म्हटले अशा प्रकारचे इन्सिडेंट काही कायदा सुव्यस्थाचे प्रश्न निर्माण होईल अशा कोणताही अँटिसिपेशन किंवा इंटेलिजन्स नव्हता अशा कधी वाटला नव्हता की या शहरात अशा प्रकारची काही घटना घडतील काल जी घटना घडलेली आहे प्राथमिक तपासाने काही पूर्वनियोजित दगडफेक करण्याची काही होती अशा काही दिसून येत नाही परंतु हो काही दगड फेकण्यात आलेली आहे ही खरी गोष्टी आहे याचे नंतर ही घटना होऊ नये यासाठी योग्य खबरदारी घेण्यात येते अशा कोणताही अशा प्रकारच्या तक्रारमध्ये कोणताही तथ्य नाहीये पोलीस नियमानुसार कायदेनुसार कारवाई करत सांगितलं भरपूर तक्रार एक बह भरपूर तक्रार आणि मुद्दे एकमेकांनी एकमेकांचे विरोध करत आहे ती सगळी गोष्ट तपासाचे विषय तपासाच्या अनुषंगाने योग्य कारवाई करण्यात विधान करणार आहे राजकीय नेत्यांना केकडे बाबू के यांना अशीच बंदी घालणार

पार्टी के आए थे उसके तहत दोनों के विरुद्ध क्रॉस ऑफेंसेस रजिस्टर किए गए हैं इन्वेस्टिगेशन हो रही है और योग्य लीगल कार्रवाई की जाएगी इस प्रकार की घटना दोबारा फिर से न हो इसलिए कोई भी पॉलिटिकल एजिटेशंस या या दूसरे एजिटेशंस के लिए स्पॉट्स निश्चित किए जा रहे हैं कोई भी पॉलिटिकल ऑफिसर्स या इंडिविजुअल ऑफिसर इंडिविजुअल पॉलिटिकल लीडर्स के रेसिडेंसेज या ऑफिस पे कोई भी प्रकार के एजिटेशन इसके आगे अलाउ नहीं की जाएगी और इसकी कुछ एक अरेंजमेंट हम तैयार कर रहे हैं उसको हम जल्दी ही आपको सभी को बताएंगे थैंक यू